अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्याला आपण श्रावण महिन्या इतकंच महत्त्व देत असतो. ज्या ज्या गोष्टी आपण श्रावण महिन्यामध्ये पाळत असतो त्या सगळ्या गोष्टी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील पाळत असतो. हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या सेवेला समर्पित आहेत. आता या महिन्यामध्ये आपण पारायणाला बसत असतो, त्याचसोबत दत्त सप्ताह आहे तर गुरुचरित्राच्या पारायणाला देखील आपण बसत असतो आणि या दत्त जयंतीपर्यंत आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण देखील करत असतो. बरेच जण तारक मंत्राचं पठण करत असतात तर काही जण हे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतात, अकरा माळी जप करत असतात. हे आपल्याला रोज करायचं असतं दत्त जयंतीपर्यंत. अशा अनेक सेवेंना आपण सुरुवात केलेली आहे. त्याचसोबत मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सत्यनारायण देखील मांडत असतो. मग ते पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा मग एकशे आठ हे तुम्ही यथाशक्ती तुमच्या मनाप्रमाणे हवे तेवढे करू शकतात. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण पूजा कशी करायची किंवा त्याचं व्रत कसं करायचं याची जर तुम्हाला माहिती नसेल तर मागचा व्हिडिओ जो आहे तो मी अपलोड केलेला आहे. तर सत्यनारायण हे कसं करायचं, किती दिवस करायचं, कशी सुरुवात करायची, त्याची मांडणी कशी करायची संपूर्ण त्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा, आपल्या चॅनलवर अपलोड आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणती अशी चूक आहे जी आपण करू नये, त्याचसोबत काही वस्तू आहे ज्या आपण आपल्या घरात आणल्या नाही पाहिजे. बऱ्याच महिला ही चूक करत असतात, तर ते नेमक्या चुका कोणत्या आहेत हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सर्वात महत्त्वाचं मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण कोणकोणत्या सेवा करत असतो हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे आणि त्या सेवा आपण करतच असतो. परंतु बघा, या सेवेसोबतच काही चुका आपल्या हातून कळत न कळत घ घडत असतात. आता चुका म्हटल्यावर तर आपण मुद्दामून तर करत नाही, परंतु कळत न कळत चुका घडतात. मग त्या कशा घडतात या ठिकाणी लक्षात घ्या की ज्यावेळेस आता मार्गशीर्ष महिना आहे, आपण बघा माता लक्ष्मीचं व्रत करत असतो, म्हणजेच काय गुरुवारचं लक्ष्मी व्रत आपण मांडत असतो, गुरुवारचे उपवास आपण करत असतो. त्याचसोबत दत्त सप्ताह आहे, त्याच्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण दत्त जयंती साजरा करत असतो, त्याचसोबत आपण पारायण देखील करत असतो. या सगळ्या सेवा करत असताना काय होतं, अचानकपणे कोणी आपल्याकडे आलं तर सेवा करायची असते म्हणून आपण त्यांच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करतो. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की माता लक्ष्मीच्या स्वरूपात कोणती तरी स्त्री आपल्या दरवाजात आलेली असते, त्याचसोबत आपल्या घ घरामध्ये किंवा दरवाजाबाहेर कोणी पुरुष आलेला असेल तर समजून घ्या की आपल्या घरामध्ये देवतांचे आगमन होत आहे. तर अशा वेळेस आपण काय करतो की आपल्याला आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपण त्यांना उद्धट बोललं नाही पाहिजे किंवा कुणाशीही बाहेरच नाही घरातच नाही तर कुणाशीही तुम्ही कुठेही गेले तरीसुद्धा आपण कुणाशी उद्धट बोललेलं नाही पाहिजे किंवा कोणी आपल्याला काहीतरी माहिती विचारतंय तर काही गोष्टीची आपण त्यांना व्यवस्थित समजावून सांगितली पाहिजे.
काही गोष्टी आपण त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. कोणी तुम्हाला काहीतरी मागतंय किंवा काहीतरी तुमच्याकडून मदत मागतंय, अशा वेळेस आपण त्यांना मदत केली पाहिजे. आपल्या घरी कोणीही येऊ द्या, त्याचं तोंड गोड करूनच आपण पाठवलं पाहिजे, त्याला पाणी दिलं पाहिजे किंवा आपण नाही आपल्याकडनं काही सेवा झाली तर त्याला कमीत कमी चहा किंवा काहीतरी गोड या गोष्टींसाठी तरी विचारलं पाहिजे. आपल्या घरी आलेल्या व्यक्तीच्या मुखी दोन घास घालून त्याला पाठवलं तर आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी कोणती ना कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपली परीक्षा घेत असते. अशा वेळेस आपल्या गो गोष्टी ह्या लक्षात येत नाही आणि आपल्याकडून काहीतरी चूक होते किंवा उद्धट बोललं जातं किंवा कोणीतरी मागायला आलं काही तर आपण त्याला लवकर देत नाही. बघा, कोणीही काहीही आपल्या दारात मागायला येऊ द्या, तुम्ही पैसे देऊ नका, परंतु तुम्ही काहीतरी वस्तू दान करू शकतात, तुम्ही छोटीशी गोष्ट दान करू शकतात, कारण की या महिन्यामध्ये दानाला देखील तेवढंच महत्त्व आहे. म्हणून यथाशक्ती छोटीशी काहीतरी गोष्ट तुम्ही दान केली पाहिजे. एखादा गरीब गरजू व्यक्ती आहे, त्याला कपड्यांची गरज आहे किंवा कशाची गरज आहे, हलकीशी एखादी तुमच्या छोट्यातली छोटी गोष्ट देखील तुम्ही त्यांना दान करू शकतात. तर ह्या चुका आपण केल्या नाही पाहिजे. कळत नकळत आपल्या हातून ही चूक होत असते. त्याचसोबत बघा, आपण कुठेही गेलो आणि आपल्याला दिसतंय की एखादी व्यक्ती उपाशी आहे, ती त्याला माझं असं म्हणणं आहे की त्याला पैसे देण्यापेक्षा तुम्ही खाण्याची वस्तू घेऊन त्याला तुम्ही ते सुद्धा देऊ शकतात. या ठिकाणी तुम्ही एखादा वडापाव घेऊन द्या किंवा काही खायची गोष्ट घेऊन द्या किंवा तुमच्याकडे जर जेवण असेल तर ते जेवण तुम्ही त्यांना दानाच्या स्वरूपात देऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही पुण्यफलाची प्राप्ती करू शकतात. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की या तुम्ही करू शकतात. त्याचसोबत मंदिराच्या सारख्या ठिकाणी तुम्हाला तुमच्याकडनं होत असेल तर तुम्ही एखादं पिवळं फळ देखील दान करू शकता या महिन्यामध्ये. त्याचसोबत एखादी खाण्याच्या काही कोणती दुसरी खाण्याची गोष्ट आहे ती सुद्धा तुम्ही दान करू शकतात. तुम्हाला कसं या ठिकाणी पुण्य मिळवून घ्यायचं आहे हे आपल्या हातात आहे. यथाशक्ती तुम्हाला जी गोष्ट जमेल त्या गोष्टीचं तुम्ही दान या महिन्यामध्ये करू शकता. बघा, त्यानंतर मार्गशीर्ष महिना आहे म्हटलं तर आपल्याला संपूर्ण महिना हा सेवेतच घालवायचा असतो. तर अशा वेळेस या महिन्यामध्ये मांस मच्छी खाणं अतिशय वर्ज्य आहे. जसं आपण श्रावण महिना पाळत असतो त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना देखील आपल्याला पाळायचा आहे. म्हणून चुकूनही आपल्या घरामध्ये हा संपूर्ण महिना मांस मच्छी आणायचे नाहीयेत. आपल्या घरामध्ये इतर कोणी जर खात असेल तर त्याला देखील तुम्हाला खाण्यापासून टाळायचं आहे किंवा एवढा महिना खाऊ नका असं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. आपल्या घरामध्ये ही वस्तू आपण आणली नाही पाहिजे. त्याचसोबत दर दररोज नाही परंतु कमीत कमी गुरुवारी कांदा लसूण खाणं हे वर्ज्य आपण केलं पाहिजे, कारण की हे तामसिक पदार्थ आहे आणि हे आपण खाल्ले नाही पाहिजेत. संपूर्ण महिना आपल्याला ही गोष्ट पाळायची आहे.
बरेच जण ह्या बाबतीत चूक करत असतात आणि त्यामुळे आपल्याला दोष लागून जातात. मग आपल्याला समजत नाही की घरामध्ये असं का होतंय, आजारी का पडतंय किंवा काही गोष्टी आहेत ज्या आपल्या मनाविरुद्ध घडत असतात, मग त्या का घडत असतात याचा देखील आपल्याला शोध लागत नाही. परंतु या छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपल्याला मोठे मोठे दोष लागतात. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला खायच्या नाही आहेत, आपल्या घरामध्ये या गोष्टी आपल्याला आणायच्या नाही आहेत. चुकूनही आपल्याला मांस मच्छीचं सेवन करायचं नाही आहे आणि घरात देखील ती गोष्ट तुम्हाला आणायची नाही आहे. फक्त एक महिना याचं पालन करायचं आहे. याऐवजी तुम्ही फळं खाऊ शकतात, चांगलं आपल्या शरीरासाठी ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकतात, काजू बदामचं सेवन करू शकतात किंवा मग तुम्ही बाहेरचे फळं देखील खाऊ शकतात. आता हा संपूर्ण महिना या सेवेमध्ये आपल्याला घालवायचा आहे, पुण्यफळाची प्राप्ती करून घ्यायची आहे. त्यामुळे या गोष्टी आपल्याला आणायच्या नाही आणि अशा काही चुका आहेत ज्या चुकून आपल्या हातून घडत असतात, म्हणून या चुका देखील आपल्याला करायच्या नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.